हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्ण, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी खूप छान अशी झटपट बनणारी मेथीची भाजी डब्यासाठी बनवू शकतात, पटकन होणारी अशी मेथीची भाजी आज आपल्याला दाखवणार आहे. खूप सोपी आहे आणि खूप पटकनही तयार होते. तर त्यासाठी बघा मी इथे घेतलेले एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर टाकून घ्यायचे आपल्याला 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर अगदी हिरवी भाजी आहे, अगदी थोडीशी हळद मी फक्त इथे घातलेली आहे आणि 4 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा जाडच चिरलेला आहे, खूप बारीक नाही चिरायचा आहे, म्हणजे मेथीच्या भाजीबरोबर छान लागतो. आणि कांदा पण आपल्याला अगदी खूप जास्त नाही परतून घ्यायचा आहे, फक्त थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे मेथी मी स्वच्छ बाजारात आणल्यानंतर थोड्याशा कवळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली, निवडून घेतली, त्यानंतर धुतली आहे आणि मग नंतर बारीक चिरलेली आहे. पालेभाज्या नेहमी धुतल्यानंतरच मगच चिरायच्या आहेत, चिरल्यानंतर धुवायच्या नाही, नाहीतर त्यातलं सत्व निघून जातं. या पद्धतीने भाजी बनवली ना मैत्रिणींनो, अजिबात कडू होत नाही आणि खूप पटकनही तयार होते. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, फक्त थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, म्हणजे खाली भाजी लागत नाही. पाणी खूप नाही टाकायचं आहे, फक्त पाण्याचा आपल्याला हाताने असा शिपका द्यायचा आहे आणि एक वाफ देऊन घ्यायची. बघा एक वाफ झालेली आहे देणं आपली. या पद्धतीने शिपका दिला ना तर भाजी खाली जळत नाही. आणि एक वाफ दिल्यानंतर काय होतं, भाजी थोडीशी आपली जी फुगलेली असते ना, कोरडी असताना जास्ती दिसते, तर ती पाण्याच्या शिपक्यामुळे काय होतं, खाली दबली जाते. म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज पण येतो किती टाकायचा, आधीच मीठ टाकायचं नाहीये, नाहीतर त्यावेळेस भाजी जास्ती दिसते आणि नंतर अगदी कमी होऊन जाते. म्हणून नंतर एक वाफ आल्यानंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला. बघा मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि 1 चमचा साखर टाकलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही.
साखर टाकल्याने काय होतं, चव छान येते आणि जर थोडासा कडवटपणा असेल तो पण कमी लागतो. इथे पाहिजे तर तुम्ही तिखट पण टाकू शकता, पण मिरची टाकलेली आहे म्हणून मी तिखट नाही टाकणार आहे. आता भाजी छान आपल्याला एक 3 ते 4 मिनिटासाठी वाफवून घ्यायची आहे. आता बघा 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी पण खूप छान अशी वाफली गेलेली आहे. बघा अजिबात कोरडी झालेली नाहीये, खाली लागलेली नाहीये. या पद्धतीने जर भाजी केली ना खूप छान रसरशीत अशी भाजी तयार होते. खूप कोरडी पण नाही आणि रश्श्याची पण नाही, अशी छान आपली रसरशीत भाजी तयार होते. अजिबात कडू न होणारी. तुम्ही इथे पाहिजे तर दाण्याचं कुटही टाकू शकता 1 ते 2 चमचे, पण कांदा टाकलेला आहे त्यामुळे गरज वाटत नाही. बघा किती छान अशी आपली भाजी तयार आहे. आजची माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.